श्री स्वामी समर्थ आपल्या देवघरातील मूर्तींना फार महत्त्व आहे घरात या पाच मूर्ती ठेवल्यास धनसंपत्तीचा ओघ कायम राहतो असं म्हटलं जातं घर बांधताना तसेच घरात सामान ठेवताना वास्तुशास्त्राचा विचार हा आवर्जून केला जातो वास्तुशास्त्रानुसार घरात या पाच वस्तू ठेवल्यास अतिशय शुभ मानले जाते धनाची प्राप्ती होते तसेच आपल्या देवघरामध्ये पाच मूर्ती ठेवल्याने जीवनात सुख आणि समृद्धी देखील येत असते आणि म्हणूनच आयुष्यात खूप श्रीमंत होण्यासाठी घरातील गरिबी कायमची दूर होण्यासाठी देवघरात ठेवा फक्त या पाच मूर्ती कुटुंबावर पैशाचा पाऊस पडू लागेल घरात बाजूने पैसा धनसंपत्ती येऊ लागेल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर अशा कोणत्या पाच मूर्ती या आपल्याला देवघरात ठेवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि म्हणून हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल तर अशा आर्थिक समस्या दूर ठेवून हुन, होण्यासाठी तर अशा आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा त्याचबरोबर जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल मग हे कर्ज घराचं असेल गाडीचं असेल जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज हे तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज परत फेड करण्याचा तुम्ही भरपूर असा प्रयत्नसुद्धा करत आहे आणि कष्टदेखील करत आहे परंतु तरीही हे कर्ज तुमच्याकडून फिटलं जात नसेल कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल तरीही तुम्ही तुमच्या घरामध्ये या पाच मूर्त्या ठेवू शकता या मूर्ती आपल्या घरात ठेवल्याने कर्जमुक्त होण्यासाठी कर्जाची फेड करण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळतो तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट ही, ही तुमच्या मनासारखी घडत नसेल प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो जर आपल्या घरात या पाच मूर्ती असेल तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते घरातील मुलांची देखील दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते घरातील आर्थिक अडचणीसोबत इतर दुःख संकट अडचणी या देखील नष्ट होतात आणि म्हणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये आजच या पाच मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत त्यामध्ये पहिली मूर्ती आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती आपल्या हिंदू धर्मात गायीला पूजनीय मानलं जातं गायीला मातेचा दर्जा दिला जातो म्हणून आपल्या देवघरामध्ये पितेची गाय ठेवणे हे अतिशय शुभ मानले जाते असं केल्याने आपल्या जीवनात सुख तसेच समृद्धी देखील प्राप्त होते आणि घरात पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात आणि त्या कुटुंबात कधीही आर्थिक अडचणी या राहत नाहीत आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवून दररोज त्या मूर्तीची पूजा करायची आहे तिला हळदी कुंकू लावून धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे म्हणजे हंसाची झोडी घरात हंसाची जोडी ठेवल्याने मूर्ती ठेवल्याने ते देखील अतिशय शुभ मानले जाते ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जे पाहुणे जे सदस्य येतात त्या ठिकाणी ते बसतात तर तिथे तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहेत असे म्हटले जाते की असं केल्याने आर्थिक लाभ वाढतो आणि घरात पैसा हा कायम टिकून राहतो यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे कासवाची मूर्ती आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कासवाच्या मूर्तीलाही फार महत्व आहे कासवाची मूर्ती घरात ठेवल्यास सर्व अडचणी या दूर होतात कासवाची मूर्ती ही तुम्ही ड्रॉइंग रूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायला हवी शक्य नसेल तर तुम्ही ही मूर्ती आपल्या तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमतरता ही आपल्याला जाणवत नाही यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे उंटाची मूर्ती उंटाच्या मूर्तीला ही अतिशय शुभ मानले जाते ही मूर्ती घरात ठेवल्यास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते ज्या घरामध्ये उंटाची मूर्ती असते त्या घरामध्ये कधीही वादविवाद क्लेश भांडणे आजारपण हे राहत नाही ही उंटाची मूर्ती देखील तुम्ही तुमच्या हॉलमध्ये जिथे तुम्ही पाहुणे बसता तर तिथे तुम्ही उत्तर पश्चिम दिशेला ठेवायची आहे ही उंटाची मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची नाही तसेच धनप्राप्तीसाठी आपल्या जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी पितळेची किंवा चांदीची मूर्ती देखील ठेवणे अतिशय शुभ मानले जाते तर ती देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता जेव्हा तुम्ही ही हत्तीची मूर्ती घेणार आहे तेव्हा तुम्हाला घेताना दोन हत्तीच्या मूर्त्या घ्यायच्या आहेत हत्तीला गजलक्ष्मी असं म्हटलं जातं आणि हत्ती हा सगळ्यात बलाढ्य प्राणी मानला जातो जर आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये हत्तीची मूर्ती असेल तर आपल्या कुटुंबातील सदस्यांना अडचणीच्या वेळी केवळ एखादं संकट आलं तर त्या संकटावर मात करण्यासाठी योग्य मार्ग मिळत असतो तशी शक्ती आपल्या सदस्यांमध्ये येत असते आणि आपल्या घरातील सदस्य त्या संकटावर त्या अडचणीवरती योग्य अशी मात करू शकतात आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या हॉलमध्ये हत्तीची मूर्ती असणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून आपल्याला या पाचही मूर्ती शक्य झाले तर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या आवर्जून ठेवायच्या आहेत जर तुम्हाला या पाचपैकी एक दोन तीन किंवा चार जितक्या शक्य होतील तितक्या तुम्ही ठेवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा या मूर्ती ठेवल्याने तुम्हाला काही दिवसातच त्याचा सकारात्मक बदल देखील तुम्हाला दिसून दे येईल तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी होत्या जे काही संकट होते तर ते कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरामध्ये या पाच मूर्ती ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त